विभागाकडून करतोय. असं म्हणतात की अध्यक्ष महोदय, स्त्री शक्तीने अंतराळ कवेत घेतला, स्त्री शक्तीने सुजाण समाज घडविला, स्त्री शक्तीची सुरुवात नव्या जीवाला, स्त्री शक्तीने अवघा संसार व्यापिला. महाराष्ट्राच्या या पावन अशा मातीमध्ये राजमाता जिजाऊनी छत्रपती शिवराय घडवले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी शिक्षणाच्या मशाली पेटवल्या, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी सुशासनाचा आदर्श घालून दिला आणि संत मुक्ताबाईंनी समतेचा संदेश दिला. रमाबाई रानडेंनी आत्मनिर्भरतेचा मार्ग दाखवला आणि उषा मेहतासारख्या क्रांतिकारकांनी इंग्रज सत्तेला हादरवून सोडलं. असा इतका महान आणि परंपरेचा वारसा लाभलेल्या या पुरोगामी महाराष्ट्रात महिलांना स्वतःच्या अस्तित्वासाठी, महिलांना स्वतःच्या सुरक्षतेसाठी, महिलांना समानतेसाठी का लढावं लागतं, हा खरा प्रश्न या पुरोगामी महाराष्ट्रातील महिलांना आणि जनतेला पडला. अध्यक्ष महोदय, आज गृह विभागाच्या मागण्यावर चर्चा करत असताना आमच्या लाडक्या बहिणी या भावांना प्रश्न विचारतायत की आपण देवा भाऊ म्हणतो, त्यांची तशी मोठमोठी फलक देवाभाऊंची लागली की देवा भाऊ तुमच्या राजवटीमध्ये आम्ही सुरक्षित नाही, अशा प्रकारच्या महिलांचा टाहो या महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसतो. अध्यक्ष महोदय, भ्रष्टाचार आणि सत्तेच्या भांडणात अडकलेल्या सरकारला महिला सुरक्षामध्ये सुरक्षा पूर्णतः वेशीवर टांगली आहे, अशा प्रकारची स्थिती महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय या ठिकाणी दिसते आहे. पुण्यातील महिलावर झालेला बसस्थानकात झालेला बलात्कार असेल, जळगावात एका केंद्रीय मंत्र्यांच्या मुलींचा तिच्या मैत्रिणीचा भर रस्त्यामध्ये छेड काढली जाते आणि सोबत पोलीस असताना सुद्धा व्हिडिओ बनवला जातो. म्हणजे हे किती निर्ढावलेले या राज्यातील हे सगळे गुंड प्रवृत्तीचे आरोपी आणि हिंमत वाढलेले सगळे, मला वाटतं की यांची ताकद आणि हिंमत कशी वाढली आहे हा खरा प्रश्न येतो. अध्यक्ष महोदय, काय म्हणावं, एका ST बस स्थानकामध्ये महिलावर बलात्कार होतो आणि राज्यांचे गृहराज्यमंत्री म्हणतात की मुलीने विरोध का केला नाही. म्हणजेच किती असंवेदनशील आहे यांच्या बोलण्यातून, किती काही संवेदना आहेत की नाही, संवेदना हरपल्या आहेत का, असा प्रश्न महाराष्ट्रातील महिलांच्या पुढे अध्यक्ष महोदय. असं बोलून एक प्रकारे गुन्ह्याची जबाबदारी पीडित मुलीवर ढकलण्याचा हा प्रकार तर नाही ना, असंही यातून यांच्या वक्तव्यातून दिसते अध्यक्ष महोदय. उद्या कोर्टात मंत्र्यांच्या जबाबदार बेजबाबदार वक्तव्यांचा फायदा सुद्धा आरोपीला होईल अशी परिस्थिती अध्यक्ष महोदय. काय स्थिती आहे महाराष्ट्रात? महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय दर तासाला महाराष्ट्रात 5 महिला विरुद्धचे आणि 2 बालकाविरुद्धचे गुन्हे घडत आहेत. 2 विरुद्ध यांच्या दोघांच्याही विरुद्ध गुन्हे घडत आहेत अध्यक्ष महोदय. National crime record bureau NCRB जी आकडेवारी पाहिली तर महाराष्ट्रातील महिलांच्या सुरक्षेचे भीषण असं चित्र अध्यक्ष महोदय या ठिकाणी घडत आहे. महिलावरील गुन्ह्याचं जर प्रमाण पाहिलं अध्यक्ष महोदय तर दररोज 126 गुन्हे नोंदवले जातात आणि 2020 मध्ये हा दैनंदिन सरासरी आकडा 88 होता आणि म्हणजेच या गुन्ह्यामध्ये 40% वाढ झाली होती. 2020 मध्ये 31,701 महिलावरील गुन्हे नोंदवले गेलेत आणि 2023 पर्यंत हा आकडा 47,381 वर पोहोचला अध्यक्ष महोदय. बालकावरील गुन्ह्यांचं प्रमाण पाहिलं तर आज दररोज 55 गुन्हे घडत आहेत. शाळा, रस्ते, घर कुठेच महिला आपल्याला मुले आणि महिला सुरक्षित नाही अध्यक्ष महोदय. हे बालकही सुरक्षित नाही. 2023 22 ते 23 या एका वर्षामध्ये बलात्कारांच्या घटनामध्ये जी वाढ झाली अध्यक्ष महोदय ती 6.2% वाढ होती, म्हणजे 7,521 वर पोडली ही वाढ होऊन अध्यक्ष महोदय. एकूण महिला विरोधातील गुन्ह्यामध्येही 4.5% वाढ झाली. 4,449 बालकावरील बलात्कारांच्या तक्रारी नोंदवण्यात आल्या तर 9,698 महिलांचे अपहरण झाल्याचे गुन्हे सुद्धा नोंदवले गेलेत. हे सर्वात धक्कादायक बाब म्हणजे महिलांच्या बेपत्ता होण्याचं प्रमाणही या काळात खूप वाढलं अध्यक्ष महोदय. दरवर्षी सरासरी 64,000 महिला महाराष्ट्रातून गायब होतात. त्या कुठे जातात, त्यांचं पुढे काय होतं, त्यांची तस्करी होते का, त्यांना किती सापडल्यात, याचं सरकारकडे कुठलंही उत्तर नाही. याची ना चिंता आहे सरकारला, अशी परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय. महिला सुरक्षा तर राम भरोसेच आहे आणि म्हणून अशी भीषण परिस्थिती असताना सरकारने अर्थसंकल्पात महिला सुरक्षेसाठीच्या उपाययोजनासाठी काय तरतूद केली अध्यक्ष महोदय? निर्भया योजनेअंतर्गत महिलांना मदत कक्षाच्या आणि विविध महिला सुरक्षेसाठी किती निधी दिला आहे? अर्थसंकल्पात फक्त 2,000 रुपये. ही काय तट्टा आहे का अध्यक्ष महोदय? गृह विभागाच्या बजेटमध्ये 31% वाढ, पण महिलांच्या सुरक्षेमध्ये मात्र अत्यंत तोटकी वाढ. हे जर पाहिलं तर निर्भया फंडाचं काय झालं? निर्भया प्रकरणानंतर केंद्र सरकारने 2013 साली निर्भया फंडाची स्थापना केली होती. या फंडातून महिला विषयक सुरक्षा उपयोजना अधिक सक्षम करण्याचा <coughs> निर्णय सक्षम करणे अपेक्षित होते अध्यक्ष महोदय, परंतु दुर्दैवानं या ठिकाणी अत्यंत तोटकी निधी उभारून आपण निर्भया फंडाला निधी उभारून महिलांच्या सुरक्षेच्या त्यावेळेस नवीन गाड्या घेतल्या होत्या, यंदा काय उपाययोजना करणार आहात याचं उत्तर सुद्धा माननीय गृहमंत्री महोदय, मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय. सत्ता आल्यानंतर जसं अजितदादाने महायुतीने लाडक्या बहिणींना महिला दिलेल्या वचनांचा अजितदादांना काय विसरच पडला, ते कदाचित विसरले असतीलही, कारण ते विरोधी पक्षनेते असताना त्यावेळेस शिंदे सरकारवर निर्भया फंडाचा निधी शिंदे गटातील आमदारांच्या सुरक्षेसाठी वळवला गेल्याचा गंभीर आरोप केला होता अध्यक्ष महोदय. आता अजितदादा अर्थमंत्री झाल्यावर तेही निर्भय फंडाला का विसरलेत हाही खरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. राज्यात महिलांच्या सायबर विरोधातील गुन्ह्यामध्ये प्रचंड वाढ झाली आहे आणि सातत्याने गुन्हे वाढत आहेत. या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी फक्त मामूली 1000 रुपयाची तरतूद, मुंबई सेफ सिटी प्रकल्पासाठी किती खर्च, किती, फक्त 4000 रुपयाची तरतूद, म्हणजे ह्युमन ट्रॅफिकिंगसाठी विरोधी पथकासाठी, ट्रॅफिकिंग विरोधी पथकासाठी जी तरतूद केली आहे ती फक्त 2000 कोटी 2000 रुपयाची अध्यक्ष महोदय. अर्थसंकल्पात महिलांच्या सुरक्षेसाठी उपाययोजनेसाठी एकूण निधीची किती निधी दिला गेला असेल तर तो 8000 रुपये एका मंत्र्याच्या कार्यालयात चहा पाण्यासाठी सुद्धा यापेक्षा जास्त खर्च होतो, अशी एवढीशी तोटकी निधी यामध्ये आपल्याला अध्यक्ष महोदय या महिला सुरक्षेसाठी दिली गेलेली अध्यक्ष महोदय. निवडणुकीच्या पूर्वी अजितदादांनी आपल्या अर्थसंकल्पीय भाषणाची सुरुवात महिलावरील उपाययोजनांनी केली होती अध्यक्ष महोदय, पण त्या महिला सुरक्षेच्या संदर्भात आता म सुद्धा त्यांच्या भाषणातून उच्चारला गेला नाही, हे दुर्दैवाने इथे म्हणावं लागतं. घोषणांचा खूप मोठा पाऊस पडला जातो, बेटी बचाव बेटी पढाव, महिला सशक्तीकरण, पण जेव्हा महिला विरुद्धच्या गुन्ह्यांना रोखण्यासाठी 8000 रुपयाची तोटकी तरतूद केली जाते त्याचा अर्थ असाच होतो की या महिलांच्या सुरक्षेसाठी काही अर्थ उरत नाही. हीच या सरकारची एकूण भूमिका आहे काय, अशा प्रकारची स्थिती अध्यक्ष महोदय. राज्यातील महिलाची व्यथा काही ओळीतून मांडण्याचा मी प्रयत्न करतो अध्यक्ष महोदय. पदर लाडक्या बहिणींचा नराधमांच्या हाती, पदर माझ्या लाडक्या बहिणींचा नराधमांच्या हाती, स्वतःला भाऊ म्हणवणारे व्यस्त सत्तेच्या पाठी, अब्रू लेकी माताची वेशीला टांगली, भाऊ आहेत कुठे, सुरक्षा देतो सांगणाऱ्यांचे शब्द म्हणजे नुसतेच दगडगोटे, अशी ही स्थिती आहे अध्यक्ष महोदय. दुर्दैवानं महाराष्ट्र पुढे महिला विरोधी गुन्ह्यात सत्तेत जगणारे, पैशात खेळणारे भाऊ मात्र बसलेत निवांत, हीच का तुमची भाऊ भाऊ बहिणीवरची माया, सांगा हो भाऊराया, सुरक्षेचे वचन दिलं होतं तुम्ही, बोला ना बंधुराया. अशी महिला जर म्हणत असेल तर तोपर्यंत आमच्या महिला आणि भगिनी खऱ्याच या ठिकाणी या राज्यामध्ये सुरक्षित आहेत का? आणि त्यांच्या डोळ्यात असलेले अश्रू खऱ्या अर्थानं प्रगतीचं लक्षण आहे का? आपल्या राज्याची आणि देशाची संपत्ती आणि विकास केवळ जीडीपीनं जातो असं नाही अध्यक्ष महोदय, त्यातील महिलांची परिस्थिती आणि ती यावरूनही या राज्याची पत आपण निश्चितपणे ओळखली गेली पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपण काय केलं अध्यक्ष महोदय? माझी मागणी आहे की महिला राज्यामध्ये सर्वात असुरक्षित महिलांचं स्थान हे महाराष्ट्र झालं अध्यक्ष महोदय. महिलावर प्रचंड अत्याचार, अन्याय, बलात्कार, रोज विनयभंगाच्या घटनामध्ये वाढ होत असताना हे 8,000 रुपयाची तरतुदी केली, ते निधी वाढवा आणि त्यामध्ये भरीव मदत करा आणि राज्यातील कोणतीही महिला असुरक्षित नाही, तुमच्या पाठीमागे, भगिनींच्या पाठीमागे, बहिणींच्या पाठीमागे सरकार गंभीरपणे उभा आहे, हे धाडस आपण दाखवाल का, असा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. शक्ती कायदा लागू करण्याच्या संदर्भात तो आम्ही लागू केला, केंद्राकडे पाठवलं, केंद्राने त्याला परत पाठवलं. माननीय राष्ट्रपती महोदयांची त्या संदर्भातली भूमिका त्यांनी आपली सही केली नाही आणि हा कायदा रद्द करण्याची भूमिका आपण आता पुढे आणली आहे. म्हणून मला आपल्याला विचारायचं आहे, महाराष्ट्राच्या या कायद्याला केंद्राने जरी मान्यता दिली नाही पण हा कायदा अजूनही रोखून ठेवला, हे दुर्भाग्यपूर्ण आहे. आजच्या या चर्चेच्या माध्यमातून आमची राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी केंद्रीय गृहमंत्र्यांशी चर्चा करावी आणि ह्या कायद्याचं महत्त्व पटवून देऊन हा कायदा लागू करण्यावा, अंमलात आणावा, अशी आमची त्यांना विनंती आहे अध्यक्ष महोदय. आपण 25,000 महिला पोलिसांची भरती केली जाईल असं मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं. या संदर्भात कुठेच काहीच स्वच्छता नाही. त्यांनी दिलेलं वचन या सरकारने विसरले काय, हा खरा प्रश्न येतो अध्यक्ष महोदय. खरं म्हणजे महाराष्ट्रातील आत्ताचा अस्थिर वातावरण पाहता गुंडावर धाक नाही, दंगलखोरावर धाक नाही, बेफाम बोलणाऱ्यावर धाक नाही अध्यक्ष महोदय, अशी आपली परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय. नागपूर हे माननीय मुख्यमंत्र्यांचं घर आहे. या आपल्या घरात आग लागली का, कोणी लावली? 350 वर्षापूर्वीची औरंगजेबाची कबर उघडून टाकायची म्हणून हा कबरीचा मुद्दा नागपूरचा काही संबंध नसताना तिथे जाळपोळ का झाली, दगडफेक का झाली, लोकांच्या घरांचं वाहनांचं नुकसान का झालं, याचं उत्तरही या ठिकाणी अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदय, हे दगड आले, शस्त्र आले, पेट्रोल बॉम्ब आले असं उपमुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब काल सांगत होते. हे सगळं जमा होते, हे प्री प्लॅन होतं, पूर्वनियोजित होतं. मग हे पोलिसांचं फेल्युअर नाही का? हे इंटेलिजन्स काय फेल्युअर नाही काय? आपल्या इंटेलिजन्स काय करत होती यंत्रणा ज्यावेळेस जर हे पूर्वनियोजित होतं? अध्यक्ष महोदय, काही स्थानिक चॅनल त्यामध्ये दाखवले गेले, 1.5 तास वारंवार काही चॅनलनी दाखवले अध्यक्ष महोदय, वारंवार दीड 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 तासापासून पोलिसांना फोन केला जात होता. हे सगळं घडून गेल्यावर पोलीस तिथे आले.
पहिल्यांदा पोलीस 1.5 तास फोन करून सुद्धा कुठेही त्या पोलिसांत पोलीस तिथे पोहोचले नाहीत. मग हे पोलीस काय करत होते हा खरा प्रश्न अध्यक्ष महोदय या ठिकाणी आहे. आजही स्थानिक लोक सांगतात ज्या गल्लीत हल्ला झाला तिथे बॅरिकेड्स लावा म्हणून, त्याकडे कुणी जाऊ नये म्हणून पोलिसांना विनंती केली, पण पोलीस म्हणाले आमच्याकडे स्टाफ कमी आहे म्हणून तर गल्ल्या सुद्धा बंद करण्याचं काम केलं. आता यात दोष कुणाचा अध्यक्ष महोदय? पोलीस जर नागरिकांना सांगतात स्टाफ नाही, मग स्टाफ कमी आहे आणि त्यामुळे जर हे संपूर्ण रामायण महाभारत सांगत बसताय, पण कायदा आणि सुव्यवस्था राखणे सरकारचं काम नाही का? ही खरी प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. तो तर तुम्ही सांगितलं की आपण दंगलखोरांना सोडणार नाही, कुणालाही आम्ही पाठीशी घालणार नाही, पण यात तेल ओतण्याचं काम कोणी केलं हे काय आपण सांगितलं अध्यक्ष महोदय. खरं तर संविधानाची शपथ घेऊन एक मंत्री आपल्याला काय बेफाम वक्तव्य करतो अध्यक्ष महोदय, हे आपण कसं सहन करणार? या देशातील एक प्रगत अशा राज्याचे मंत्री म्हणून आपल्याला अशी वक्तव्य करताना मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना समज देण्याचं काम का केलं नाही? छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम नव्हते. अरे हा कुठला शोध आणला गेला? ही कुठली म्हणजे अशा पद्धतीचं टेप रेकॉर्ड वाजवलं जातं अध्यक्ष महोदय? स्वराज्याची लढाई हे इस्लाम विरोधी होती, हिंदू मुस्लिम विरोधी लढाई नव्हती. या लढाईत आमच्या राजाने हिंदू धर्म इस्लाम विरोध झुकू दिला नाही वगैरे इतिहास सांगत बसताना त्यांच्या सैन्यात मुस्लिमच नव्हते सांगणं म्हणजे ह्या इतिहासाला किती तोडमोड करून सांगणं आहे. आणि ते एक मिनिस्टर म्हणतात, त्याच्या पलीकडे जाऊन सांगतात केरळ म्हणजे मिनी पाकिस्तान, आणि आमच्या नेत्यांना सांगतात की दहशतवाद्याच्या भरोशावर मतदान झालं म्हणून निवडून आले. हे जर आमच्या राहुल गांधीजी आणि प्रियंका गांधीच्या संदर्भात अशा प्रकारचं वक्तव्य जर करत असतील तर यांची बुद्धिमत्तेची क्यू यावी अशी प्रकारची अध्यक्ष महोदय. ईव्हीएम म्हणजे वोट अगेन्स्ट मुल्ला अशा प्रकारचं बेताल वक्तव्य ही मंडळी करत असतात. बाबरी मस्जिदच्या संदर्भात औरंगजेबाच्या कबरीवरून जे एकदा हीच पुनरावृत्ती करायची असेल असं जर मंत्री म्हणत असतील या राज्याचे, तर अपेक्षा कोणाकडून करायच्या? भडकवतो कोण, तेल कोण घालतोय, सुरुवात कुणापासून होते आहे, याचा प्रश्नाचं उत्तर मिळणं या निमित्तानं आम्हाला अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय. आता मला सांगा, संविधानाची शपथ घेऊन झालेल्या मंत्री महोदयांनी अशा प्रकारचे द्वेषपूर्ण वक्तव्य करणं, दोन समाजामध्ये वाद निर्माण करणं, त्याला तुम्ही साधा जाब विचारत नाही, त्याचा राजीनामा घेत नाही, मग ह्याला आपण काय म्हणायचं अध्यक्ष महोदय? कुणी आग लावली, कुणी तेल पाणी घातलं, कुणामुळे सगळं वातावरण दूषित झालं? हिंदू मुस्लिम असं म्हणून मस्जिद मंदिर करून राज्य उद्ध्वस्त करायचं काम जर सत्ताधाऱ्यातील एक मंत्रींचे वक्तव्यावरून होत असेल तर महाराष्ट्र कोणी शांत ठेवायचं? महाराष्ट्राला कोणी चांगलं, महाराष्ट्राला ते गत आपण कशा पद्धतीने शांत करणार, हा खरा प्रश्न या ठिकाणी आम्ही विचारतोय अध्यक्ष महोदय. खरं तर छत्रपती संभाजी महाराजांच्या संदर्भात छावा पुस्तक येऊन किती वर्ष झाली, आणि त्याच्या पुस्तकाचं चित्रपट येऊनही अनेक महिने झाले, पण लोकांची माती भडकवली जात असेल, लोकांच्या मनात द्वेष निर्माण केला जात असेल तर समाजात पेरलेले विष तुम्ही ही सगळी जबाबदारी कशी झटकून पडू शकता, हा खरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. काय काय बोलतात महाराष्ट्रामध्ये, कुणावर आज अटक झाली, कुणावर कारवाई झाली? एक माणूस नागपूरचा, तुमचे महाराज पळून गेले, बाजी प्रभू नसते तर तुमचे महाराज वाचले नसते, संभाजी महाराज अशा प्रकारचं बोलणं आणि त्याला खुलेआम त्याला अटक होत नाही, हे काय कशाचं लक्षण आहे अध्यक्ष महोदय? हा कोणाचा कार्यकर्ता आहे, कुठल्या पक्षाचा आहे, हे न पाहता महाराजांचा अवमान करणारा त्याला आपण कसं सोडू शकतो? तो एक पुरोहित नावाच्या माणसाने तर वेगळंच वक्तव्य केलं, तुलना केली दुसरे, छत्रपती शिवरायांची तुलना कुणाशी होऊ शकत नाही, पण अशा प्रकारचे वक्तव्य जरी लोक पडून गेलेत, बोलायला लागलेत, तर हे खरं म्हणजे महाराजांचा अवमान करणाऱ्यांना आपण कसं सोडणार, हा खरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. ज्या छत्रपती संभाजी महाराजाबद्दल आपण जे आव आणून एक माणूस बोलत होता ज्याचं नाव कोरटकर होतं, त्याचं काल जामीन नाकारला कोर्टाने, पण त्यांनी जी परिस्थिती खराब केली त्यावरही या सरकारनं कारवाई करण्याची अपेक्षा अध्यक्ष महोदय. काय झालं अध्यक्ष महोदय, या सगळ्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचे 3 तेरा झाले अध्यक्ष महोदय. असं म्हणतात की महाराष्ट्र कायदा सुव्यवस्था राखणारा देशातील एक नंबरचं राज्य होतं, परंतु आज मात्र या राज्याकडे संशयानं बघितलं जातं. या राज्याची पत कायदा सुव्यवस्थेमध्ये घसरल्याची परिस्थिती अध्यक्ष महोदय निर्माण झालेली आहे. अमरावतीमध्ये किती गुन्ह्यावर कुठलीच कारवाई होत नाही. अमरावतीचे एक डेप्युटी RTO आहेत, फसवणूक प्रकरण त्यांचं गुलदस्त्यात आहे अध्यक्ष महोदय. त्या उपप्रदेश अधीक्षक अधिकारी राजकुमार बागडी यांच्यासह सहकार म्हणजे गाडगेनगर पोलीस स्टेशन ठाण्यामध्ये ऑगस्ट 2024 मध्ये गुन्हा दाखल झालाय. त्याला कोण पाठीशी घालतं, का कारवाई केली नाही? त्याच्यावर गुन्हेगारी स्वरूपाचा कट व फसवणूक सारखे गंभीर गुन्हे दाखल झालेत, पण अद्याप त्याला काही कारवाई होत नाही. म्हणजेच अधिकाऱ्यांना चोरी करून सुद्धा त्याच्या पाठीवर हात देण्याचं काम जर सरकारमध्ये होत असेल, अत्यंत दुर्दैव आहे असं मी मानतो अध्यक्ष महोदय. या निमित्तानं मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना गृहमंत्री म्हणून आमच्या काही मागण्या या निमित्तानं त्यांच्याकडे करण्याचा आम्ही विचार अध्यक्ष महोदय, आपल्याला विनंती आहे की आमच्या भागातील ब्रह्मपुरी आणि सिंदेवाही इथे नवीन पोलीस कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानाची आवश्यकता आहे, त्यासाठी आपण निधी उपलब्ध करून द्यावा, कारण तिथे कुठलेही निवासस्थान नसल्यामुळे पोलिसांना त्या ठिकाणी राहताना फार मोठ्या अडचणी सामोरं जावं लागतं अध्यक्ष महोदय. मेंढकी पोलीस स्टेशनचा माझ्या ब्रह्मपुरी मतदारसंघातील मेंढकीचा नवीन पोलीस स्टेशनचा प्रस्ताव सरकारकडे आहे, त्याला सुद्धा मंजुरी देण्याचं काम या ठिकाणी होईल अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो अध्यक्ष महोदय. आणि जलसंपदा
नांदेड जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्याकडून नम्र निवेदन. आपापसातील वाद समझोत्यानं मिटवण्यासाठी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन शनिवार दिनांक 22 मार्च 2025 रोजी नांदेड जिल्ह्यातील प्रत्येक न्यायालयात करण्यात आलेलं आहे. या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये मोटार वाहन प्रकरणं, कौटुंबिक प्रकरणं, वीज वितरण कंपनीची प्रकरणं, दिवाणी प्रकरणं, फौजदारी प्रक्रिया संहितेच्या 320 अनुसार तडजोड करण्यायोग्य गुन्ह्यांचा समावेश असलेली फौजदारी प्रकरणं, चेक बाउन्सची प्रकरणं, जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग नांदेड येथील प्रलंबित प्रकरणं, तसंच बँक आणि ट्रॅफिक चालान, वीज कंपनीचे दाखलपूर्व प्रकरणं तडजोडीसाठी ठेवण्यात आली आहेत. तसंच नगरपालिका आणि ग्रामपंचायतीची कर वसुली प्रकरणं देखील ठेवण्यात आलेली आहेत. लोक अदालतीमध्ये प्रकरण मिटल्यास कोर्ट फी परत मिळते. ज्या नागरिकांना आपली प्रकरणं लोक न्यायालयात ठेवायची असतील, त्यांनी संबंधित न्यायालयात किंवा नांदेड न्यायालयातील जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तसंच तालुका विधी सेवा समिती इथं संपर्क साधावा. लोक न्यायालयात प्रकरण ठेवण्यासाठी प्रलंबित प्रकरणामध्ये पक्षकार त्यांच्या वकिलांशी देखील संपर्क साधू शकतात. राष्ट्रीय लोक अदालतीचा जास्तीत जास्त पक्षकारांनी लाभ घ्यावा असं आवाहन माननीय अध्यक्ष आणि सचिव, नांदेड जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांनी केलं आहे.